नमस्कार, कोकणी गौरीमध्ये मी गौरी तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना शारदीय नवरात्र उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर दरवर्षीप्रमाणे आपली पहिली ओटी जाते महालक्ष्मीला कोल्हापूरला, त्याप्रमाणे ती तिथे पोचती झालेली आहे. तशीच आपली दुसरी ओटी येते ती आपल्या मठातल्या लक्ष्मी पल्लीनाथाला, कारण हे आहे आमचं आठल्यांचं पंचायतन. तर आता आपण दर्शन घेऊयात लक्ष्मी पल्लीनाथाचं. ओटी माझी भरून झाली आहे. या. तर ही आहे मंदिराची ढाटणी. तर बघा कशी एकदम अशी सुरेख आणि रेखीव काम केलेली आहे. हे द्वारपाल आहेत ज्यांची नावं जय आणि विजय असे आहेत. ही आहे महालक्ष्मीची मूर्ती. इथेही बघू शकता अगदी कोरीव नक्षीकाम आहे केलेलं. अतिशय सुरेख, सुंदर आणि सुबक असं हे नक्षीकाम आहे. आणि जसं की आपण बघतो तर इथे हे आहे पल्लीनाथाचं मंदिर, त्यामुळे इथे आहे ही मोठी अशी छान दगडात कोरलेली पल्लीनाथाची मूर्ती. इथे आहेत दरवाजावरती विघ्नहर्ता. त्याचप्रमाणे इथे आहे ही ह्या सगळ्या मूर्त्या ह्या दगडात कोरलेल्या आहेत. ही विघ्नहर्त्यांची मूर्ती आहे. बघा कसं मस्त आखीव रेखीव असं हे नक्षीकाम आहे. त्याचबरोबर असं जर समोर बघितलं तर हा आहे सभामंडप. तसंच हे आमचे आहो, कारण आज आमचे आहो मला घेऊन आले होते मंदिरामध्ये. आणि इथून आता मी बाहेर चालली आहे. तर हा बघा, हा आहे पूर्णपणे असा मोठा सभामंडप.
त्याचबरोबर आता मी तुम्हाला बाहेरून मंदिर दाखवते. तर हे बाहेरचा आवार आहे. इथे पल्लीनाथाचा एक्का भरतो, तर इतकं छान वाटतं तेव्हा एक्क्याला. ह्यावर्षी एक्क्याचा नक्की व्हिडिओ येईलच आपल्या ह्याला. तर हे बघा, हे आहे पल्लीनाथाचं मंदिर, जे की बाहेरून असं छान सुबक आखीव रेखीव दिसतं. हा पूर्ण परिसर आहे मंदिराचा आणि मंदिराला 3 कळस आहेत. तर मेन जिथे गाभारा आहे मंदिराचा, तर त्या कळसावरती पण तुम्ही बघाल तर एकदम अशी आखीव रेखीव नक्षीकाम केलेलं आहे. तर आजचा आपला हा मिनी ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि एकदा मी वरनं तुम्हाला मंदिर दाखवते. इथे अन्नछत्र मंडळ आहे. इथे अन्नछत्र भरतं जेव्हा महाप्रसाद असतो, जेव्हा एक्का असतो. तर मी तुम्हाला तो वरनं सगळा हे दाखवतेच.
आणि समजा नसेल तर फोन करा, म्हणजे मी पालीतनं येताना घेऊन येईन.
तर हे बघा, हे आहे आमचं श्री लक्ष्मी पल्लीनाथाचं मंदिर.
परवा आणलेलं आहे.
आपला हा मिनी ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आपल्या कोकणी गौरी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना शारदीय नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
आजी.